दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik शहराचे police आयुक्त संदीप कर्णिक यांनी नायलॉन मांजाच्या उत्पादन, विक्री, साठा व वापरावर बंदी घालण्याचे आदेश जारी केले होते. या आदेशांच्या पालनासाठी police उपायुक्त परिमंडळ 2 मोनिका राऊत आणि सहाय्यक police आयुक्त अंबड विभागाचे शेखर देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली MIDC police चौकीचे प्रभारी अधिकारी मनोहर कारंडे यांच्या नेतृत्वात पोलिसांनी ही कारवाई केली. गुन्हे शोध पथकाला गुप्त माहिती मिळाल्यानंतर वरचे चुंचाळे अंबड येथे एक व्यक्ती नायलॉन मांजा विक्रीसाठी ताब्यात ठेवत असल्याचे समजताच गुन्हे शोध पथकाने त्वरित कारवाई करत गौरव राठोड आणि विजय लोखंडे यांना अटक केली आणि त्यांच्याकडून एकूण 1,80,600 रुपयांचे 204 नायलॉन मांजाचे गट्टू जप्त केले. या यशस्वी कारवाईत police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक police आयुक्त शेखर देशमुख आणि MIDC police चौकीच्या गुन्हे शोध पथकाचे अभिनंदन तसेच कौतुकही केले जाते. फोडलेल्या या मोठ्या प्रकरणाचा पुढील तपास police हवालदार चव्हाण करत असून आता मांजा विक्रीवर आळा बसणार का याकडे सर्वांचे लक्ष लागले. या तपासाचे चक्र कसे फिरवण्यात आले याबाबत अधिक माहिती police निरीक्षक मनोहर कारंडे यांनी दिली आहे.
माननीय police आयुक्त श्री संदीप कर्णिक साहेब यांनी नायलॉन मांजा विक्री, साठा, निर्मिती आणि वापर करण्यावर मनाई आदेश काढलेले होते. सदर मनाई आदेशानुसार कारवाई करण्याकरता माननीय police उपायुक्त परिमंडळ 2 श्रीमती मोनिका राऊत मॅडम, माननीय ACP Shekhar Deshmukh साहेब यांनी आदेशित केलेले होते. त्यानुसार आमचे कर्मचारी जनार्दन ढाकणे यांना गोपनीय बातमी मिळाली की चुंचाळे शिवारात एका ठिकाणी नायलॉन मांजा ठेवण्यात आलेला आहे. त्यानुसार police उपनिरीक्षक संदीप शेवाळे, police उपनिरीक्षक पाटील साहेब यांनी सदर ठिकाणी त्यांच्या DB पथकासह जाऊन कारवाई केली. सदर ठिकाणी गौरव राठोड याच्याकडून 48 गट्टू जप्त करण्यात आले. सदर गट्टू कुठून आणले याबाबत त्याच्याकडे विचारपूस केली असता त्याचा मित्र नामे विजय लोखंडे आडगाव या ठिकाणावरून त्याने घेतल्याचे सांगितल्याने आम्ही सदर ठिकाणी कारवाई केली असता तेथे 3 बॉक्स मिळून आले. अशा प्रकारे एकूण 1,80,600 रुपये किमतीचे 204 गट्टू जप्त करण्यात आलेले आहेत.
प्रवीण सुरुडे, दक्ष न्यूज, Nashik.